त्याबद्दल आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आम्ही गेल्या 1.5-2 वर्षापासून ठाणे असेल, नवी मुंबई, भिवंडी या ठिकाणी पारंपरिक शस्त्र प्रशिक्षण देण्याचं चालू केलं आहे. सुरुवात शेरवारीपासून, शेरवारी आमची मुख्य प्रशिक्षक आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जी आता नवीन पिढी आहे तर त्यांना ह्या पारंपरिक शस्त्र चालवता आलं पाहिजे. बऱ्याच वेळा आम्ही चालवताना बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारला जातो की आता तर ठीक आहे, लाठी आहे किंवा शस्त्र आहे, आपण थोडी प्रत्येक वेळी शस्त्र घेऊन जातो. कैलासजीने मस्त चांगला विषय मांडला, सांगितलं की प्रत्येक हे जेव्हा तुम्ही शस्त्र चालवतात त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स लेवल खूप चांगली वाढते, तुमच्यामध्ये धाडस येतं आणि त्यामुळं तुम्ही या पारंपरिक शस्त्र प्रशिक्षण घेतलं तर नकळतच तुमच्या डेअरिंग धाडस वाढतं आणि तुम्हाला कुठलाही संकट तुमच्यावरती ओढवलं तर तुमची त्या संकटाला सामना करण्याची जी प्रवृत्ती आहे ती जागी होते. त्याच्यामुळे एक निडरपणे तुम्ही त्या संकटाला सामना करता. त्याच्यामुळे आजची जर परिस्थिती बघितली आपण, बदलापूरची घटना असेल, कित्येक घटना आहेत किंवा पश्चिम बंगालची घटना असेल, तर एक मी संदेशखालीचं उदाहरण देईन की त्यावेळी महिलावरती अत्याचार झाले का खासदारांनी केले वगैरे, ती सगळ्या बातम्या होत्या. त्यावेळी सगळ्या महिला ज्यावेळी लाठी घेऊन रस्त्यावरती उतरल्या त्यावेळी ते प्रकरण थांबलं. इव्हन तो खासदार सुद्धा पळून गेला, शासनाला नंतर यावं लागलं. म्हणजे आपली जी महिला आपण बोलतो ना की अबला आहे, तर अबला नाही आहे. एक लक्षात घ्या, आपण महिलाचं जर दुर्गा रूप जर धारण केलं तर ती पूर्ण स्वतःचं नाही तर पूर्ण समाजाचं सुद्धा रक्षण करू शकते. त्याच्यामुळं आणि हे प्रशिक्षण घेणं असं आहे का फक्त मुलींना नाही, आम्ही तर काय की 7 वर्षाच्या वरची जी काही मुलं मुली असतील, पालक असतील, ह्या सगळ्यांनी प्रशिक्षण घ्यायला हरकत नाही. हे जरी ही कला म्हणून जर तुम्ही शिकला तर या न कळत त्याचा व्यायाम आहे, सगळ्या त्या गोष्टी होणार. आणि इथं जरी एक आठवड्यातून एकच दिवस शिकवणार असतो तरी तुम्ही ह्या जे काही लाठीकाठी शिकाल किंवा लाठीकाठीनंतर इतर शस्त्र शिकाल, तलवारबाजी आहे, भाला आहे, दांडपट्टा आहे, ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या तर तुम्हाला नियमित आठवड्यातून कमीत कमी 3-4 वेळा दिवस अर्धा अर्धा तास प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. आणि इथलं हे सेंटर आहे आमचं 8वं सेंटर आहे. या अगोदर घनसोलीला आहे का सेक्टर 15ला चालतं, 9ला चालतं, काल्हेरला आहे, लोकांना 3-4 सेंटर आहेत, हावरे सिटी आहे आणि इकडे 8वं सेंटर आहे. तर आमचा उद्देश एकच आहे की आपण म्हणतो की इकडे ही घटना घडली, ती घटना, हे केलं पाहिजे, तर प्रत्यक्षात कृतीला महत्व आपण दिलं पाहिजे. आणि सुरुवातीला हे जे 11 मुलं आलेत, 11-12 जण, तर त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की जी सुरुवात त्यांनी घेतली ते खूप महत्वाचं आहे. सुरुवात महत्वाचं आहे, तुमच्या पाठी बाकी सगळे येतीलच. आणि त्याला रेग्युलरिटी आपली राहिली पाहिजे. याच्यानंतर ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी पण जर कोणाला घ्यायचं असेल तर जसं ह्या मुली जातात कोल्हापूरला, इथं गुरुकुल आहे, गुरुकुल परंपरेनुसार तिथं शस्त्र प्रशिक्षण शिकवलं जातं. तिकडेही कोणाला जायची इच्छा असेल तर ते दिवाळीच्या सुट्टीमध्ये आणि उन्हाळ्या सुट्टीमध्ये जाऊ शकता. आणि इथं ज्यावेळी तुम्ही लाठीकाठी शिकाल त्याच्यानंतर तलवारबाजी असेल, भाला असेल, दांडपट्टा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकवणार आहे. आणि आपल्याला त्या एकदा शिकल्या की आपल्यामध्ये जो कॉन्फिडन्स तयार होईल, ते बघून इतर मुलं सुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेट करतील. आणि आम्ही नेहमी सांगतो आमच्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या ज्या सगळ्या मुली आहेत की आपण शिकतो, आपली शाळा असेल किंवा आपण जिथं कॉलेजमध्ये असेल तिथे शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही डेमो दाखवा, जेणेकरून तुम्हाला बघून इतर लोक प्रेरणा घेऊन हा जो आमचा उपक्रम आहे हा जास्तीत जास्त लोकांना शिकता येईल किंवा पारंपरिक शस्त्राचे प्रशिक्षण जास्तीत जास्त लोकांना शिकता येईल किंवा शिकण्याचा इंटरेस्ट तयार होईल, तर त्याच्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः तर शिकाच, पण इतरांना सुद्धा प्रोत्साहित करा, जेणेकरून आपण म्हणतो की अबला नारी किंवा अबला समाज नाही, सशक्त समाज होईल. आणि आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण दैवत तर मानतोच, मात्र फक्त दैवत किंवा मानून किंवा पूजा करून चालणार नाही, तर त्यांची जी कला आहे शस्त्र चालवण्याची ती अवगत करणं पण तेवढीच गरजेची आहे. आणि जर तीच कला जर आपण अवगत केली असेल, इंग्रजांनी परत आपल्यावरती राज्य केलं नसतं, आपण फक्त पूजलं त्यांना. तर माझं अजून सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी हे प्रशिक्षण घ्याच, पण इतरांनाही प्रोत्साहित करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे.
अजून एक विषय सांगतो. या ज्या आपल्या समोर मुली आहेत, उद्या मालाड येथे काजल हिंदुस्थानी, आपल्याला माहिती असेल, हिंदुत्वावरती मोठं एक व्यक्तिमत्व आहे, जी पूर्ण भारतभर भाषण करते, मोठी वक्ता आहे. तर मालाड येथे उद्या कार्यक्रम आहे 4 वाजता. तर त्या 4 वाजता त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आमच्या या मुली सगळ्या डेमो देणार आहेत. तर त्यांचा आपण
दत्ताजींनी ज्याप्रमाणे सांगितलं की त्यांचे एकूण 7 वर्ग वेगवेगळ्या ठिकाणी चालतात आणि आपला वर्ग 8वा आहे. 8वा हा श्रीकृष्ण होता, त्याच्यामुळे आपला वर्ग श्रीकृष्णासारखा भक्कम होईल. आणि म्हणून आता आपण त्या निमित्ताने हे आपल्याला प्रात्यक्षिकं दाखवतील, ती आपण प्रात्यक्षिकं बघूया. त्याच्यामुळे आपल्याला एक स्फुरण येईल, प्रोत्साहित होऊ आपण आणि त्या स्फुरणाच्या माध्यमातूनच आपण पुढे आपले सगळे वर्ग यशस्वी करू.
डेमो इकडे इकडे.
बोलो बजरंग बली की जय, वंदे जय भवानी,
इकडे घे.
आओ साहेबांचा.